नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा यूट्यूबने एक नवीन मोठे अपडेट आणले आहे. जे लोक YT studio वापरतात त्यांच्यासाठी ही मोठी अपडेट आपल्यासाठी यूट्यूबने आणली आहे. तर यूट्यूबचे हे नवीन अपडेट नेमके काय, आता ते आपण जाणून घेऊया. तर 2023च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये एक यूट्यूबने अपडेट आणले होते, जे पण आता आपण पैसे कमवू ते पैसे आपल्याला आता YT स्टुडिओवर दाखवण्यात येईल. जे पैसे आपण कमवलेले आहेत ते फक्त आपल्याला डॉलरमध्येच दाखवण्यात येईल. तर 30 तारखेच्या दिवशी यूट्यूब क्रिएटर या चॅनलवरती त्यांनी कम्युनिटीवर एक पोस्ट टाकली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले आहे की पैसे दाखवण्याची जी सेवा आहे ती सुरू करण्यात आलेली आहे, मात्र त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी ॲडही करण्यात आलेल्या आहेत. नेमकं काय म्हणजेच आता YT स्टुडिओवर आपल्याला आपले किती पैसे आपण कमवले आहेत ते दिसणार आहे, मात्र ते डॉलरमध्येच नाही तर आपण आता कुठल्याही करन्सीमध्ये जे कमवू त्या करन्सीमध्ये आपल्याला ते पैसे शो करण्यात येणार आहेत. आणि आता त्यामुळे आपल्याला Adsense अकाउंटची फक्त एकदाच गरज पडणार आहे. जेव्हा आपण आपला चॅनल मॉनिटाईज करू त्याच्यानंतर जेव्हा आपला चॅनल मॉनिटाईज होईल त्याच्यानंतर तो ॲडसेन्सशी जेव्हा आपल्याला तो लिंक करावा लागतो त्याचवेळी फक्त आता आपल्याला Adsense अकाउंटची गरज पडणार आहे. त्यानंतर मात्र Adsense अकाउंटवर आता जाऊन पैसे बघणे किंवा बाकीच्या गोष्टी करणे हे करण्याची गरज नाही. त्यासाठी आता हे सर्व फीचर हे YT स्टुडिओवरच आणले जाणार आहे. तर अजून काही गोष्टी त्यांनी ॲडही केलेल्या आहेत. शेवटच्या 12 महिन्यामध्ये तुम्ही कुठल्या महिन्यामध्ये किती कमाई केली हेही त्यामध्ये दाखवले जाणार आहे. आणि आता आपण शेवटच्याच महिन्यात किती पगार आपण घेतला, तसेच येणाऱ्या महिन्यामध्ये आपल्याला किती पगार येणार आहे, तसेच आत्ता आपले पैसे किती जमा झाले आहे, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्या गेल्या आहेत. तसेच ॲडसेन्सवर जाऊन गुगल ॲनालिटिक्सचे जेवढे फीचर आहेत ते हळूहळू YT स्टुडिओमध्ये आणले जाणार आहेत. म्हणून आता ॲडसेन्सचा हा उपयोग एकदम पूर्णपणे कमी झालेला आहे, कारण आता फक्त चॅनल monetization झाल्यानंतर तो व्हेरीफाय करण्यासाठीच फक्त आपल्याला Adsense अकाउंटची गरज पडणार आहे. त्याच्यानंतर मात्र आपल्याला Adsense अकाउंटवर जाण्याची गरज नाही, कारण जे ॲडसेन्सचे जे सर्व फीचर आहेत ते आपण आता YT स्टुडिओमध्ये जाऊन करू शकतो आणि बघूही शकतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही YT सेक्शनमध्ये जाल तेव्हा तुम्हाला प्रत्येक सेक्शनचे जे कमाई आहे ती वेगवेगळ्या पद्धतीत दाखवली जाणार आहे. म्हणजेच व्हिडिओची कमाई, तसेच shorts व्हिडिओंची कमाई, तसेच स्पॉन्सरशिपची, तसेच ब्रँड कॉन्टॅक्ट्स यांची सर्व कमाई ही वेगवेगळ्या पद्धतीत आपल्याला दाखवली जाणार आहे. तर प्रेक्षकांनो, हा जो यूट्यूबने अपडेट आणला आहे मॉनिटायझेशनच्या बद्दल म्हणजेच YT स्टुडिओबद्दल, हे तुम्हाला कसे वाटले बरं आणि याचा बेनिफिट तुम्ही नक्की पुढे जाऊन घेऊ शकाल.
तर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.